नमस्कार. मुंबईच्या मुलुंड विभागातील कालिदास नाट्यगृहामध्ये मेला तो शेवटचा होता दोन अंकी नाटकाचं आयोजन करण्यात आलं होतं.
कैलासेश्वरा शिवशंभो भोलानाथा पार्वतीपती गंगेश्वर, तुझ्या चरणाशी सांग, तुझा जीव आलेला आहे. नंदीचा आरती क्षमा केलेली आहे. आत्मा संतुष्ट झालेला आहे तर त्याच्या जीवाला पाताळ नरक न धावता सीधा स्वर्गाचा दार उघडते.
का न्याय व्यवस्था आणि पोलीस यंत्रणा अजून ढिल्या पडल्या नाही. देवाची तो अगदी प्रामाणिकपणे सेवा करतो. साहेब, गावातल्या प्रत्येक घरासमोर ही देवाची काठी नाचवली जाते. पण मग तुळप्पा ग्रामगोंदरू याच्या घरासमोर ही देवाची काठी का नाचवली जात नाही, सांगा ना.
माय, तुझा भाऊ आजारी पडला, रगात वकायला लागला. तुझा आजार पण असाच रगात वकून मेला. आता तू नाही नाही म्हणा.
नमस्कार, आपण आहोत मुंबईच्या मुलुंडमध्ये. या ठिकाणी कालिदास नाट्यगृहामध्ये अप्रतिम असं नाटक या ठिकाणी झालेलं आहे. आपण पाहू शकता की मागील वर्षी या ठिकाणी मंत्रालयाच्या महाराष्ट्राचे आदरणीय अ, मंत्री यांनी देखील या नाटकाला प्रतिसाद चांगल्या प्रकारे दिला. नमस्कार, आज आपण आहोत मुंबईच्या मुलुंडमध्ये. या ठिकाणी नाट्यगृहामध्ये आज पाहिलात की मेला तो शेवटचा होता या अत- अप्रतिम नाटकाला या ठिकाणी भेटण्याकरिता आज रमाबाई आंबेडकर नगरातील रमाबाई आंबेडकर नगर कामराजनगरचे फेडरेशनचे ज्यांनी विकासाचा मार्ग या ठिकाणी पाहिला ते सर्व कार्यकर्ते तसेच स्थानिक बंधू सगळे अ, विभागातील नागरिक या ठिकाणी उपस्थित आहेत. दादा, काय सांगाल, सर्वसामान्य घरातील एक मुलगी या नाटकामध्ये पाहायला मिळाली, आपण काय शुभेच्छा द्याल?
रत्नाबाई या ठिकाणी मी तर ह्या कलाकारांचं प्रथम आल्या आजचा हा शो पाहिल्यानंतर माझ्या लक्षात आलेलं आहे. प्रथम मी आमच्या माता रमाई आंबेडकर नगर आणि कामराज नगर या वसाहतीच्या सर्व रहिवाशांच्या तर्फे मी त्यांचं खरं अभिनंदन करून त्यांना शुभेच्छा देऊ इच्छितो. रमाबाई कामराजचा जो आज या ठिकाणी विकास होत आहे आणि ही जी मुलगी आमची जाधव घराण्यातली, ही आमच्यासमोर लहानाची मोठी झालेली आणि एक छोट्याशा कुटुंबामधून ही मुलगी आलेली आहे आणि आम्हाला असं वाटलं नव्हतं की ही मुलगी एवढी मोठी कलाकार होईल. आज तिने जे हा कार्यक्रम आज आमच्यासमोर आज केलेला आहे, हा शो आम्ही पाहिला तर महाराष्ट्राचं एक नाव लौकिक होण्यासारखं आहे आणि सर्वात तिची भूमिका फार महत्त्वाची आहे. सर्वच कलाकार चांगले आहेत. आज महाराष्ट्राच्या शासनाच्या धोरणानुसार कामराज नगर आणि रमाबाई वसाहतीचा जो एस आर ए प्रकल्प राबवत आहे आणि S R A M M R डीच्या माध्यमातून ह्या प्रकल्पाच्या अनुषंगाने असा हा कलाकारांचा जो भव्य संच आहे. आमची जाधव मुलगी कविता जाधव, कविता रमेश कविता रमेश जाधव ही एक सर्वसामान्य कुटुंबातली आणि झोपडपट्टीमध्ये राहणारी ही मुलगी आज महाराष्ट्रामध्ये जे नाव लौकिक करत आहे, सर्वात मोठ्या उंच घराण्यातले किंवा पैसेवाले किंवा असेच लोक उंच भरारी घेतात अशातला भाग नाही आहे. गरिबातले देखील मुलं उंच भरारी घेऊ शकतात हे तिने आपल्या कलेतून दाखवून दिलेलं आहे आणि महाराष्ट्रामध्ये नाही पण या देशामध्ये तिने जे काम केलेलं आहे हे लौकिक काम आहे. असा जो कार्यक्रम व्हायला पाहिजे आणि ह्या नाटकाच्या अनुषंगाने जे जो आजपर्यंत जी प्रथा होती हे प्रथेला मुठमाती देण्याचं काम या नाटकाच्या कलाकारांनी आज दाखवून दिलं. याबद्दल मी आमच्या कामराज नगर, माता रमाबाई आंबेडकर नगर या वसाहतीमधील जो काही विकास होत आहे या फेडरेशन माता रमाबाई फेडरेशनच्या वतीने मी अध्यक्ष आहे आणि माझे सहकारी अवघडे साहेब, गांगुर्डे, पगारे, जाधव आणि आमचे उदयजी कांबळेजी साहेब आणि उपस्थित असलेले सर्व आणि ती जी मुलगी आहे कविता जाधव, तिचे माता आणि पिता या ठिकाणी आहे, या सर्वांच्या तर्फे मी तिचं हार्दिक हार्दिक अभिनंदन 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 करून तिला पुढील भावी आयुष्यासाठी वाटचालीस मी सदिच्छा इच्छा प्रकट करून.
आज इथे हे नाटक बघून मी धन्य धन्य झालो. आमच्या वसाहतीमधील जन्मास आलेली आणि लहानपणी अगदी ब खेळणारी मुलगी आज मी या संचातर्फे नाटक करताना तिची जी गिरिजाची भूमिका आहे, कविता जाधव, कविता रमेश जाधव हिची गिरिजाची भूमिका अत्यंत उत्कृष्ट पाहिली. मला वाटलंही नव्हतं की म्हणजे इतकी मोठी भरारी घेईल. वास्तविकता आमच्या रमाबाई आंबेडकर नगर आणि कामराजनगरमध्ये जो विकास होत आहे, या विकासामध्ये जे जे माणसं आहेत त्यांनी हे नाटक बघावं. त्यांनी या नाटकामध्ये ज्या ज्या कलाकारांनी जी उत्कृष्ट भूमिका साकारलेली आहे ती बघावी. आपल्यामध्ये आपण काय करू शकतो हे ज जनतेला दर्शवावं. वास्तविकता अशी आहे की रमेश जाधव किंवा ब त्यांची मिसेस यांनी कधी स्वप्नामध्ये विचार केला नसेल की आपली मुलगी एवढ्या उंच उंचीवर जाईल म्हणून. वास्तविकता ही कविता रोज सकाळी सकाळी उठून वडापाव धंदा करते आणि त्यानंतर नाटकामध्ये काम करून जे नावलौकिक कमवते ते खरोखर स्पृहणीय आहे, अभिनंदनीय आहे. मी माझ्या वतीने आमच्या रमाबाई आंबेडकर नगर आणि कामराजनगरच्या विकास जो चाललेला आहे या विकासातर्फे आणि आमच्या प्रतिष्ठानतर्फे तसेच आमच्या फेडरेशनतर्फे या संपूर्ण संचाचं अभिनंदन करतो.
हे अतिशय सुंदर असं हे नाटक, अ, ज्या जुने परंपरेतलं नाटक दाखवण्यात आलं आणि या रूढीला अ, छेद देऊन या लेखकाने अतिशय सुंदर असं लिखाण केलेलं आहे. आणि हे नाटक बघितल्यानंतर कविता अ, रमेश जाधव यांचं उत्कृष्ट भूमिका लास्टपर्यंत पाहिल्यानंतर असं वाटलं की एक आपल्या कोकणामधून अशी म्हणजे साधी सिंपल घराण्यामधून जन्माला आलेली मुलगी इतकं उत्कृष्ट अशी भूमिका करते. खरंच तिथं मी माझ्या वतीनं आणि अ, बहुजन अ, बहुजन सर्व सर्वांच्या वतीनं मी त्याला शुभेच्छा देतो.
तर हा जो नाटकाचा कार्यक्रम पाहून खरोखर मन भरून येण्यासारखे आहे. ह्या ज्या काय प्रथा होत्या पहिल्यापासून आलेल्या, त्या रूढी होत्या, कुठेतरी त्याला मूठ माती मिळाली असं मला बघूनच वाटतंय. कारण का हा जो प्रसंग आहे, पहिला प्रसंग फार विचित्रच होता आणि आज रमाबाई नगरामधून एवढी मुलगी, किती त्यांचे आई वडील वडेपावाचा धंदा करून ती सुद्धा मुलगी अशी जर मोठी कलाकार होत गेली तर त्या मुलीला इथून पुढं चांगली शुभेच्छा माझ्यातर्फे, माझ्या समाजाच्या वतीनं आणि बहुजनाच्या वतीनं त्यांना त्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. फेडरेशनच्या वतीनं एक उपाध्यक्ष या नात्यातून सांगतो, खरोखर त्या मुलीने जे पराक्रम आज दाखवलेला आहे आणि त्यांची मोठी टीम सर्व, ती लहान मुलगासुद्धा बघा, त्याचा मुलगा जो आहे किती कौतुकस्पद असं ते जे व्यथा मांडलेल्या आहेत, त्या व्यथा बघून खरोखर मन भरून आलेलं आहे.
दोन दोन यांना यांना द्या.
आणि त्यांना माझ्या सर सर्वच आमच्या नगराच्या वतीनं हार्दिक हार्दिक शुभेच्छा, पुढील कामाला त्यांना शुभेच्छा आणि आदरणीय सर्व सरकारने सुद्धा त्यांच्यावर लक्ष द्यावं ही माझी आग्रहाची नम्र विनंती. धन्यवाद.
सांगाल, सर्वसामान्य घरातील मुलगी आज या ठिकाणी नाटकामध्ये पाहायला मिळाली. अत्यंत परिश्रम घेऊन जाधव परिवाराने या ठिकाणी स्वतःचा एक व्यवसाय सुरू केला होता, त्यातूनच मुलांना घडवलं. आपण काय शुभेच्छा द्याल?
मी मी अमर खरात, रमाबाई कॉलनीमध्ये आज कमीत कमी मला माझं वय बावन्न वर्ष आहे, जन्मच माझा तिथे झालेला आहे. त्याच्यामुळे जाधव परिवारांचा परिचय माझा खूप जवळच आहे. जाधव ताई आम्ही म्हणजे समाजामध्ये खूप चांगल्या पद्धतीने पूर्वीपासूनच हे कार्यरत होतात आणि ती चळवळ त्यांची मुलगी एक समाजामध्ये हा चांगला आपल्याला संदेश दिलेला आहे. जी परंपरा जुनी होती ती मोडून काढलेली त्यांनी आणि ही हा जो संदेश आहे ना, इतर आपल्या रमाबाई कॉलनीतल्या जेवढीही पब्लिक आहे त्यांच्यापर्यंत पोहोचला पाहिजे, हा तो सर्वांपर्यंत पोहोचला पाहिजे, हा आपण प्रयत्न केला पाहिजे. आणि कविताची भूमिका अतिशय एकदम भावनिक आणि मनाला एकदम अशी दाखवून देणार होती काय व्यथा आहे आपल्या समाजामधली. हा प्रयोग त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने पार केला. ह्याच्या पुढे पण व्यवस्थितच होईल आणि खूप खूप चांगल्या मार्गाने तो पुढे घेऊन जाईल, हीच त्यांना मी हार्दिक शुभेच्छा देतो.